नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आवडत्या चॅनल शेती आणि सरकारी योजना Sangharsh Yoddha. आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाची बातमी पेन्शनधारकांसाठी, कारण आता सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आता लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा ठरणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्य बातमी, सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निर्णय. जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील कोणताही पेन्शन मिळत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की पेन्शन ही कोणतीही भेट नाही किंवा सरकारची कृपा नाही, तर हा एक हक्क आहे. न्यायालयाने निर्णय असे नमूद केले आहे की पेन्शन ही एक निवृत्त कर्मचाऱ्याची मेहनत आणि सेवाचा योग्य मोबदला आहे. तर चला तर जाणून घेऊया पेन्शन रकमेबाबत स्पष्ट आदेश. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन ही एक मूळ पगाराची किमान 50% रक्कम असावी. याचा अर्थ असा आहे की जो काही तुमचा शेवटचा पगार असेल त्याचा किमान 50% पेन्शन रक्कम मिळायला हवी. हे आता कायदेशीर अधिकार ठरतो. तर आणखी हे जाणून घेऊया, पगार आणि पेन्शन यामधील दुरुस्ती समान हवी. सरकारच्या कर्मचाऱ्यांना पगार वाढवण्यास त्यानुसार पेन्शनमध्ये वाढ होणे आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की पगारात सुधारणा झाली तर त्यांचा परिणाम पेन्शनवर दिसला पाहिजे. तर न्यायालयाने सरकारचा आर्थिक तर्क फेटाळला आहे. सरकारकडून नेहमी म्हटलं जातं की पेन्शनमुळे आर्थिक ओझं वाढतं, पण न्यायालयाने स्पष्ट सांगितलं आहे की हे आर्थिक कारण पेन्शन न देण्याचे कारण ठरू शकत नाही. पेन्शनचा हक्क सरकारने पूर्णपणे पाळलाच पाहिजे. जीवन प्रमाणपत्र आणि थकबाकी पेन्शनबाबत महत्त्वाचे आदेश. जर पेन्शनचे आपले प्रमाणपत्र वेळेत सादर केले नाही तर ते बँकेने त्यांच्या घरी जाऊन प्रमाणपत्र घेणे बंधनकारक असेल. पेन्शन थांबवता येणार नाही. थकबाकी पेन्शनबाबत तर बँकेने संपूर्ण थकबाकी रक्कम 6% व्याजासह देणे बंधनकारक आहे. जर देण्यास अयशस्वी झाले तर दंड स्वरूपामध्ये 1 लाख रुपये आकारण्यास यावे आणि व्याजदर 18% पर्यंत वाढवला जावा, असे देखील आदेश न्यायालयाने दिलेले आहे. बँक आणि अधिकाऱ्यांसाठी स्पष्ट सूचना काय आहे, तर या आदेशाचे पालन न केल्यास बँकेच्या अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित केली पाहिजे. न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की या आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे. तर हा निर्णय लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठा आशा देऊन आला आहे. तर आता पेन्शन ही कृपा नाही तर तुमच्या कायदेशीर हक्क आहे. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असाच सरकारी योजना व शेतीविषयी अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या या आदेशाचे GR देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन बघू शकता.